तुमचं जे काही उत्पन्न असेल पण त्यात तुम्हाला जास्तीत जास्त बचत करायची आहे का? आणि काही केलं तरी ती बचत काही होत नाहीये, पगार कमी पडतोय असं वाटतंय का? मग तुम्ही काही गोष्टींचा अवलंब आजच केला पाहिजे. कोणत्या आहेत त्या गोष्टी? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये असे काही नियम सांगण्यात आले आहेत ज्या नियमांचं पालन केल्याने आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची विशेष कृपा होते. तसंच जे काही आपण कमावलं आहे त्यात आपल्याला समाधानही मिळतं आणि धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. आजच्या धावपळीच्या जीवनात लोक कष्ट करून पैसे कमवतात, पण बचत मात्र होत नाही आणि उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त होतो. असं होऊ नये म्हणून वास्तुशास्त्राने काही उपाय सांगितले आहेत. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर हे 5 उपाय करून बघा. या उपायांना कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, त्यामुळे निश्चितच तुमची बचत होईल. चला बघूया पहिला उपाय काय आहे. फरशी पुसताना मिठाचा वापर करा. वास्तुशास्त्रानुसार रोज घराची साफसफाई करताना मीठ पाण्यात मिसळून घर पुसलं तर घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. त्याचबरोबर कुटुंबातील समस्याही दूर होतात. तुम्हाला होणारे सततचे त्रास, अनावश्यक खर्च, मानसिक तणाव या सगळ्याच गोष्टी त्यामुळे दूर होतात. पण लक्षात ठेवा की रविवारी, मंगळवारी आणि गुरुवारी मात्र घर पुसताना मिठाच्या पाण्याचा वापर करू नका. इतर दिवशी तुम्ही मिठाच्या पाण्याने घर पुसू शकता. दुसरा उपाय, झोपण्यापूर्वी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. नेहमी लक्षात ठेवा की रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय स्वच्छ धुवा, ते स्वच्छ कोरडे करा आणि मगच झोपायला जा. ही सवय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. रोज असं केल्याने शरीरातील थकवा आणि चिंता तर दूर होतील, पण जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तुमच्या भोवती जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यात मदत होईल. हे तुमच्या झोपेसाठी सुद्धा खूप चांगलं मानलं जातं आणि ही सवय तुमच्या नकारात्मक वेळेला सकारात्मकतेत बदलेल. तिसरा उपाय म्हणजे घराबाहेर कचरा साठू देऊ नका. आर्थिक प्रगती आणि भाग्याची साथ लाभावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर घरासमोर कधीही कचरा साठू देऊ नका. त्याचबरोबर घरात रोज पूजा करण्याआधी दारासमोर गंगाजल नक्कीच शिंपडा. त्यामुळे माता लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो, घरातील सदस्यांमधील समस्या दूर होतात, प्रेम वाढते आणि घरात सुखसमृद्धी वाढते. पुढच्या उपायाकडे वळूया. पुढचा उपाय असा आहे की सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना तुम्हाला आरतीमध्ये कापूर जाळायचा आहे. असं मानलं जातं की कापुराचा वास वातावरणात पसरल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर कापुराचा धूर वैश्विक ऊर्जेशी जोडला जातो, ज्यामुळे घरातील पूजास्थानाचा मार्ग मोकळा होतो. असं केल्याने जीवनात प्रगती होते आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता निर्माण होते. त्याचबरोबर काही स्तोत्र आहेत जी तुम्ही रोज पठण करायला हवी. त्यामध्ये एक स्तोत्र म्हणजे लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र. ही स्तोत्र रोज पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते. पैसा मिळवण्यासाठी आणि पैशाची बचत करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. ही स्तोत्र चमत्कारिक आहे, ज्याच्या पठणाने माता लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या गोष्टी करत असताना पण वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही काही गोष्टी टाळायला सुद्धा हव्यात.
जसं की अनेकांना जेवण करताना अभ्यास करायची किंवा काम करायची किंवा काहीतरी खात खात काम करण्याची सवय असते. ही सवय अशुभ मानली जाते. ही सवय तुम्ही टाळायला हवी. आर्थिक गोष्टींसाठी ही सवय हानिकारक ठरू शकते. जेवल्याबरोबर पचनक्रिया सुरू होते. जर तुम्ही जेवताना अभ्यास केला किंवा काम केलं तर त्याचा तुमच्या पचनशक्तीवर परिणाम होतो. त्यामुळे आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. त्यामुळे ही सवय तुम्ही टाळायला हवी. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आपण काही उपाय इथे पाहिले, जे तुम्ही केले तर तुमच्या घरात पैसा टिकेल आणि वाढेल, तसंच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. घराचा मुख्य दरवाजा अर्थात प्रवेशद्वार हा घराचा चेहरा आहे. तो स्वच्छ, टापटिपीत, देखणा आणि सुंदर असावा. दरवाजा संरक्षणासाठी असल्याने तो मजबूत असावा, तसेच दिसावाही. घराच्या अन्य दरवाजांपेक्षा मुख्य दरवाजा जास्त आकर्षक वाटायला हवा. हल्ली सेफ्टी डोअर लावले जाते, पण हे सेफ्टी डोअर इतके भन्नाट सजवले जाते की मुख्य दरवाजा फिका पडतो. जणू काही सेफ्टी डोअरच मुख्य दरवाजा आहे. परंतु सेफ्टी डोअर बाहेरच्या बाजूने उघडत असल्याने नियमात विपरीतता येते आणि अनेक त्रास उद्भवू शकतात. कारण मुख्य दरवाजा नेहमी घराच्या आतल्या बाजूनेच उघडणारा असावा. दरवाजा हे वास्तूचे सर्वात संवेदनशील अंग आहे. म्हणूनच महत्त्वाच्या कामाला निघताना दरवाजा स्वच्छ ओल्या फडक्याने स्वतः पुसावा. काम हमखास होते. दरवाजावर मंगल चिन्ह असावीत. आध्यात्मिक उंची गाठलेल्या संत महात्म्यांचे फोटो दरवाजावर नकोत असं शास्त्र सांगतं. त्याऐवजी कलश, शंख, कमळ, ध्वज, चक्र, छत्र, श्रीफळ, पानं, वेली अशा मंगल चिन्हांनी दरवाजा सजवावा. दरवाजाच्या डोक्यावर खोबणीत मंगल कलश ठेवल्यास अतिउत्तम. फुलं, आंब्याची पानं किंवा भाताच्या लोंब्या यांचा हार दरवाजावर लावला तर तो सुकण्यापूर्वी काढून टाकायला विसरू नये. लक्ष्मीच्या स्वागताकरता दरवाजा स्वागतोत्सुक असायला हवा. आवाज करणारे, उघडताना अडकणारे, बुटके किंवा अति उंच, फुगलेले, पातळ, कललेले, तिरके, डाग पडलेले, भेगा पडलेले, रंग उडालेले दरवाजे मुळीच असू नयेत, कारण अशा नकारात्मक प्रभावामुळे लक्ष्मी घराकडे पाठ फिरवते. दरवाजा प्रदक्षिणा मार्गाने आणि घराच्या आत उघडणारा असावा. त्याच्या विरुद्ध दिशेने उघडणारा दरवाजा मानसिक संतुलन बिघडवणारा असतो. घराबाहेरील अशुद्ध वातावरणाचा, नकारात्मकतेचा वास्तूवर परिणाम होऊ नये म्हणून दरवाजाच्या वर घोड्याची नाल ठोकण्याची आपली परंपरा आहे. ही नाल शनिवारी खरेदी करावी. टांगेवाले शनिवारीच नाल काढतात. काळ्या घोड्याची नाल असल्यास अतिउत्तम. नाल घराच्या आत न आणता हळदी कुंकू वाहून बाहेरच्या बाहेरच दरवाजाच्या चौकटीवर ठोकून द्यावी. तिची टोकं जमिनीच्या दिशेने असावीत, म्हणजेच ती इंग्रजी यू प्रमाणे न ठोकता उलट्या यू प्रमाणे लावावी. नाल आर्थिंगचं काम करून निगेटिव्ह ऊर्जा खेचून टोकातून जमिनीत सोडून देते. भिंतीच्या लांबीच्या बरोबर मध्यभागी दरवाजा असल्यास दरवाजातून बाहेर पडताना घराच्या ब्रह्मस्थानाकडे पाठ होते, असं होणं शास्त्रविरुद्ध आहे.
ब्रह्मस्थान उघडे पडणारा दरवाजा घरासाठी कलहकारक आणि कुलनाशक असतो. प्रवेशद्वारात सेकंड हँड दरवाजा बसवू नये. वास्तुशास्त्रीय ग्रंथांमध्ये याची निंदा केलेली असून असा दरवाजा नेहमी जुन्या स्वामीची इच्छा करतो. नवीन आणि जुने लाकूड एकत्र करून दरवाजा केल्यास ते कलहकारक होते, असे समरांगण सूत्रधारात सांगितले आहे. जेव्हा घराचा दरवाजा बदलला जातो तेव्हा घर नव्याने जन्म घेते, म्हणून वास्तुशांती करणे आवश्यक असते. नवीन घरात जाताना घरात घुबड शिरल्यास, घरात कबुतराने घरटे केल्यास, मधमाशांचे पोळे घराला लागल्यास, अपमृत्यू झाल्यास, घराचा दरवाजा बदलल्यास वास्तुशांत करावी असे ग्रंथात सांगितले आहे. उदक शांती, वास्तुशांती, गृहशुद्धी अशा विविध प्रकारे वास्तू तेजोवलय प्रकाशमान करणे हाही गृहसौख्यावरचा एक उपाय आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.